श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. हा व्हिडिओ आहे तो बुधवारचा आहे, ज्या दिवशी बहिणीने पावभाजी बनवलेली होती. पावभाजी वगैरे छान बनवते ती. तर आता सगळ्यात प्रथम तिने सगळ्या भाज्या उकडून घेतलेल्या आहेत. तर यामध्ये फ्लॉवर, वाटाणा आणि ढबू मिरची, टोमॅटो अशा सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत आणि तिने ते सर्व उकडून घेतलेलं आहे. म्हणजे भाज्या चांगल्या शिजवून घेतलेल्या आहेत कुकरला. आणि बटाटा पण तिनं अखंड टाकून शिजवून घेतलेला आहे, पण बटाटा वेगळा स्मॅश केलेला आहे तिनं. आणि फोडणीमध्ये कांदा, टोमॅटो याची फोडणी मारलेली आहे आणि आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. पेस्ट म्हणजे आलं लसूण तिनं मोठं मोठं असं कूट करून घातलेलं आहे ठेचून. अशा पद्धतीने तिनं सगळं हे केलेलं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला जे पावभाजीचे मसाले असतील ते वापरायचे आहेत. आता हिने एव्हरेस्टचा पावभाजी मसाला वापरलेला आहे. तिच्याजवळ सगळे मसाले अवेलेबल असतात, पण पावभाजीला शक्यतो पावभाजीचाच मसाला असला तर पावभाजी खूप छान लागते. त्यानंतर काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे म्हणजे कलरसाठी. आणि तो सगळा मसाला तिने तेलात तेल सुटूसपर्यंत चांगला भाजून घेतलेला आहे, कारण मसाला तेलात भाजणं ही प्रोसेस खूप महत्त्वाची असते, लक्षात ठेवा. मसाला भाजत असताना त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे, जेणेकरून मसाला आपला चांगला भाजला जाईल. आणि जो स्मॅश केलेला बटाटा होता तो तिनं घालून घेतलेला आहे. आणि ज्या भाज्या होत्या शिजवून घेतलेल्या कुकरमध्ये त्यासुद्धा तिनं त्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. भाज्या आणि बटाटा चांगला स्मॅश करून घ्यायचा, नाहीतर मग ते व्यवस्थित मिक्स होत नाही, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर मग तुम्हाला जेवढी रबरबीत पावभाजी पाहिजे असेल तेवढं म्हणजे तुम्ही पाणी घालू शकता. जेवढा तुम्हाला थिकनेस पाहिजे असेल तेवढं तुम्ही त्यात पाणी ॲड करू शकता. आणखीन एक पंधरा ते वीस मिनटं त्याला चांगला आपण शिजून द्यायचं आहे. कसं असतं बघा, बाहेरचं मुलांना खायला देण्यापेक्षा घरच्या घरी असं पौष्टिक दिलेलं कधीही चांगलं. कसल्या भाज्या वापरलेल्या असतात किंवा तेल कसलं वापरलेलं असतं, निवडानिवडी केलेली असते की नाही आपल्याला काहीही माहीत नसतं. त्यामुळं बाहेरचं अस्वच्छतेने केलेलं खाण्यापेक्षा असलं आपण घरच्या घरी करून दिलेलं बरं असतं. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कसं होतं बघा, आपण आपल्या घरातलं नुसतं बनवायचं म्हणतर आपल्याला किती कंटाळा येतो आणि बाहेरचं तर एवढं सगळं म्हणजे करायचं म्हटल्यावर त्यांनी कसं करत असेल याचा विचार आपण आपणच केला पाहिजे. त्यामुळे घरच्या घरी कधीतरी मुलांना असं करून द्यायला काहीही हरकत नाही. आणि तिला तिने अकरा गुरुवार केलेले होते महाराजांचे आणि त्याचं उद्यापन करायचं होतं, त्याच्यासाठी ती बेसनाचे लाडू बनवत आहे. सगळ्यात आधी खमंग असं वास सुटेसपर्यंत आपण बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजणं हे एक प्रोसेस असते, ती खूप महत्त्वाची असते, लक्षात ठेवा. कारण जेवढं बेसन तुम्ही चांगलं भाजाल तेवढी लाडूला टेस्ट चांगली येते. तूप वगैरे काही घालायचं नाही, असंच कोरडं बेसन मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे वास सुटेसपर्यंत. महाराजांना बेसनाचे लाडू खूप आवडतात. बेसनाचे सगळेच पदार्थ महाराजांना खूप आवडतात. त्यांना खूप मान आहे बेसनाच्या लाडूचा किंवा आपलं जे पिठलं भाकरी असेल त्याचा खूप मान आहे. त्यामुळे नैवेद्यामध्ये आपण या वस्तू बनवतोच उद्यापनाच्या वेळी. आणि त्यानंतर तिनं एक किलो बेसनाला अर्धा किलो तूप घातलेलं आहे, कारण तेवढं तूप लागतंच बेसनाच्या लाडूला. तूप नसेल तर बेसन लाडू अजिबात चांगले होत नाहीत. आणि ते बेसन पूर्ण तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आणि भाजल्यानंतर काय करायचं आहे तर एक वाटी दूध त्यामध्ये ओतायचं आहे, जेणेकरून ते पीठ पूर्ण असं फसफसलं जातं. पीठ फसफसल्यामुळं काय होतं तर लाडू आपले एकदम रवाळ असे लाडू होतात. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे तर चांगलं हलवायचं आहे दूध घालून झाल्यानंतर, फसफसल्यानंतर आणखीन एक थोडा वेळ असं हलवून मग नंतर खाली उतरायचं आहे. आणि मिश्रण थोडंसं गार झालं, पूर्ण गरम असताना त्यामध्ये साखर घालायची नाही, लक्षात ठेवा. मिश्रण गार झाल्यानंतर म्हणजे सुमसुमीत कोमट असल्यानंतर मग त्यामध्ये पिट्टी साखर घालायची आहे आणि आपले लाडू वळून घ्यायचे आहेत. मग याला तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स लावू शकता. किती छान लाडू झालेले आहेत बघू शकता तुम्ही. मी सुद्धा याच पद्धतीने लाडू करत असते. आणि आज उद्यापनाचा दिवस आहे, तिनं नैवेद्य बनवलेला आहे. शेवयाची खीर, वरण भात, चपाती, बेसनाचे लाडू आणि अख्खा मसुऱ्याची भाजी केलेली होती. आणि पाच मुलं तिने जेवू घातलेले आहेत. मुलांना भेटवस्तू म्हणून एक वही, पेन आणि पानाचा विडा भिजाना असं तिनं दिलेला आहे. आपल्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करायचा असतो. शेवटी श्रद्धा आणि भाव महत्त्वाचा असतो, लक्षात ठेवा. तुम्ही किती मोठ्याने उद्यापन करता याला काहीही महत्त्व नसतं. आणि सगळ्यात आधी मुलांचे पाय धुवून घ्यायचे, म्हणजे पायपूजन त्यांचं करून घ्यायचं. साक्षात स्वामी महाराज आपल्या घरी आलेले आहेत, दत्तगुरू महाराज आपल्या घरी आलेले आहेत, अशा पद्धतीने समजून त्यांचा आपण मानसन्मान करायचा असतो.
तुम्ही एक मुलगा जरी जेवू घातला किंवा जोडी जरी जेवू घातला, काही नाही जमलं तर गोरगरिबांना कोणतंही दान दिला तरीसुद्धा चालतं. पण सगळ्यात श्रेष्ठ दान कोणतं असेल तर अन्नदान असतं आणि ते चुकूनच आपल्या हातून होतं, लक्षात ठेवा. त्यामुळे शक्यतो अशा कार्यक्रमाच्या वेळी अन्नदानाला खूप महत्त्व आहे. तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही अन्नदान करू शकता.
फोन आला बघ कोणाचा. बाबांचा फोन आलाय.
अन्नदानासारखं श्रेष्ठ दान कोणतंच नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे अन्नदान करणं खूप महत्त्वाचं असतं.
उचलतो.
आणि लहान मुलं का जेवू घालायची, तर लहान मुलं म्हणजे निष्पाप असतात बघा.
हे बाळ, जरा बसणार ग.
त्यांच्या मनामध्ये कोणताही स्वार्थ किंवा कपटी कुचकट भावना नसते, निस्वार्थी असतात. त्यामुळे लहान मुले जेवू घालायची. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो असा छोटासा ब्लॉग होता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं बिलकुल निशुल्क आहे, त्याला कोणतेही पैसे आकारले जात नाहीत. आणि तुमचे लाईक आणि कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे लाईक कमेंट प्लीज करत जावा. व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंटद्वारे कळवत जावा. कसं होतं तर व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करणं, कमेंट करणं विसरून जातं, तर लाईक आणि कमेंट करत जावा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.